पंचायत समिती कार्यालयाच्या पाऱ्यावरती पाणी ओतून हा जलाभिषेक आंदोलन आम्ही या ठिकाणी करतोय. अरे पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. अरे पाणी द्या, पाणी द्या. अरे पाणी द्या, पाणी द्या. अरे पाणी आमच्या हक्काचं. अरे पाणी आमच्या हक्काचं.
Sangam news TV network, Yavatmal, Maharashtra, जिल्हा प्रतिनिधी यवतमाळ येथून. आपल्या 15 दिवसापासून उपोषण सुरू आहे, परंतु शासनाची कुठल्याही प्रकारची दखल घाटंजी तालुका प्रशासन, यवतमाळ जिल्हा प्रशासनाच्या वतीने घेण्यात नाही आलेले आहे. आपलं नाव काय आहे?
मी संघपाल कांबळे, तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
वंचित बहुजन आघाडी. आज हा प्रोग्राम तुम्ही जे आखला, हे नेमकं कशा संदर्भात आहे?
गेल्या 150 वर्षापासून जे हेटी गाव आहे, या गावामध्ये आजपर्यंत रस्ता त्या ठिकाणी झालेला नाही आणि याच रस्त्याची आणि पाण्याच्या मागणीसाठी संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने 31/12/2024पासून त्या ठिकाणी आंदोलन यांनी उभारलं होतं. परंतु इथल्या प्रशासनाने त्या आंदोलक मंडळीची कुठल्याही प्रकारे दखल न घेतल्यामुळे आज 16 दिवस उलटून सुद्धा तिथलं आमरण उपोषण हे चालू आहे. आणि हे आमरण उपोषण चालू असल्यामुळे आम्हाला कळलं, आम्ही त्या गावामध्ये गेलो आणि या लोकांची जी काही मागणी आहे ही शासन दरबारी मांडण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी तहसील आणि BDOंना निवेदन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत आम्ही इथे सादर केलं.
म्हणजे जिथं मांडवा जिथं म्हणतो आपलं श्रीकृष्णनगरी जे यांचं गाव आहे, त्या ठिकाणी जे उपोषण चालू आहे त्या संदर्भात हे सर्व विषय चालू आहे.
हे संपूर्ण लोक मांडव्याचेच आहेत आणि मांडव्याच्या हेटी श्रीकृष्ण नगर जे आहेत त्याच प्रकरणासाठी आम्ही इथे आज मोर्चा आणलो.
मला तुम्हाला एक असं विचारायचं आहे का गेले 15 दिवस झाले तुम्ही असं म्हणताय की उपोषण सुरू आहे, मग स्थानिक जे तालुका प्रशासन हे मुद्दाम लक्ष देत नाही का याच्यामध्ये काही राजकारण होत आहे?
या गोष्टीमध्ये आम्हाला असं काल आढळून आलं की गावकऱ्यांच्या अडाणीपणाचा फायदा इथल्या प्रशासनाने आणि इथल्या प्रस्थापित वर्गाने घेतला आहे आणि म्हणून या सामान्य जनतेला न्याय देण्यासाठी आज आम्ही यांच्यासोबत आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग आम्ही नोंदवणार आहोत. याच्यासमोर जी काही प्रक्रिया होणार आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा सक्रिय असा पाठिंबा या गावकऱ्यांना आम्ही देणार.
दादा, एक आणखी विचारायचं आहे, मग आता समजा तुम्ही आज निवेदन दिलं, समजा एक म्हणजे शासनाला जागी करण्याचं काम केलेलं आहे, परंतु शासन जर जागी झालं नाही तर पुढचं पाऊल काय असेल आपलं?
पुढचं पाऊल गावाच्या वतीने जे काही उचललं जाईल किंवा गावकऱ्यांना आम्ही सांगू की या पद्धतीने आपण आंदोलन केलं तर या आंदोलनाला यश येईल. या गावकऱ्याला पाणी आणि रस्त्याची सुविधा जोपर्यंत उपलब्ध होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहू.
जसं आपण पाहत होतो, संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या माध्यमातून तिथे आमरण बेमुदत उपोषण सुरू आहे, परंतु त्याच गावकऱ्यांना पाठिंबा देण्याकरता किंवा एक माणुसकीचा हात पुढं करण्याकरता कुठलाही राजकीय पक्ष समोर आला नाही.
हो.
पण मात्र गोरगरिबांच्या हक्काकरता लढणारी जी बहुजन आघाडी आहे त्यांचे कार्यकर्ते व त्यांचे जे काही प्रतिनिधी आहे, नेते म्हणून आज गवळी समाज बांधव यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभं राहिल्याचं सुद्धा आपल्याला दिसते. दादा, आपलं नाव कळू शकेल आम्हाला?
संभाजी अरबे.
सुनील भाऊ, तुमच्या गावात गेल्या 31 डिसेंबरपासून तालुक्यामध्ये उपोषण सुरू आहे.
हो.
आज 15 म्हणजे 16 दिवस झालेले आहे. तर मग तुम्ही पाठपुरावा याचा केला नाही, कागदोपत्री वगैरे व्यवहार दिला नाही?
कागदोपत्री भरपूर काही केले, पण अजूनही काय यश मिळालं नाही.
अजूनही काही यश मिळालं नाही. मग तुमचं आंदोलन असंच सुरू राहतील का पुढे?
हो.
असंच सुरू राहतील. म्हणजे जसे वंचित बहुजन आघाडीचे जे नेते आहे, म्हणजे यांच्या मार्गदर्शनात तुमचं इथून पुढचं पाऊल यांच्या मार्गदर्शनात व्यवस्थित म्हणजे चालू राहील, असंच ना?
हो.
इथं अजून एक कोणतरी धनराज साठे म्हणून आहे, त्यांनी काही तहसीलदाराची कंप्लेंट कलेक्टर ऑफिसला वगैरे केलेली आहे, ते आहे का इथे कोणी?
हो, हो.
धनराज, तुम्ही आहेत का? या ना इकडे. दादा, आम्हाला थोडंसं माहिती पडलं होतं यवतमाळ इथे ऑफिसला का तुम्ही घाटंजी जे तहसीलदार आहे विजय साळवे यांची कलेक्टर साहेब यांच्याकडे तक्रार अर्ज आणि रिपोर्ट दिलेला आहे, ते कशा संदर्भात?
आम्हाला त्रास दिला उपोषणामध्ये.
उपोषणाला त्रास दिला म्हणजे कशा संदर्भात दिला?
एवढं तर माहीत नाही, पण तरी बरंच काही.
म्हणजे तुम्हाला उपोषण स्थळावरून ती आदेशपत्र काढून उठवण्याचा प्रयत्न केला का?
उचलण्याचा प्रयत्न केला.
उचलण्याचा प्रयत्न, असं तर करता येत नाही. तर दादा, आपण आपल्याला विचारू शकतो, कारण की आपल्याला सर्व बोलण्यास समजायलाच येत आहे. असं एखादं जर कोणी उपोषणाकरता बसलं तर तो त्याचं ऐकून घेण्यासाठी तो तिथे बसत असतो, बरोबर आहे? किंवा त्यांच्यावर अत्याचार होते ते न्याय मागण्याकरता तिथं बसतो. पण असं जर कोणी उपोषण स्थळावरून जर उचलण्याचा प्रयत्न करत असेल पोलिसाच्या माध्यमातून तहसीलदार, हे चुकीचं वाटत नाही? याच्यावर काय बोलू शकता आपण?
नाही, नाही, या भारताच्या संपूर्ण नागरिकांना त्याच्या न्याय हक्कासाठी संविधानिक अधिकार आहे, तो आंदोलन करू शकतो आणि तो त्याचा संविधानिक अधिकार आहे. परंतु त्याला बळजबरी करून कोणी उचलत असेल तर हे योग्य नाही, एवढंच आम्ही या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे. त्यांना तो संविधानिक अधिकार, तो आंदोलन करू शकतो.
दादा, आपण काय सांगू शकता? आपण चौथ्या स्तंभामध्ये कार्यरत आहे.
नाही, नाही, माझं एवढंच म्हणणं आहे का बा, हे जसं इंग्रजाच्या काळासारखे आज हे मांडवा गाव इंग्रजाच्या काळापासून कमीत कमी मला वाटतं किती वर्ष झाले तुमचं? 180 वर्षापासून हे गाव आज बी म्हणजे कुठे जायची वंचित म्हणजे राहून गेले. हे लोक आजपर्यंत आंदोलन चालू आहे.
म्हणजे शासनाच्या प्रत्येक योजनांपासून वंचित आहे.
शासन याच्यावर का बरं लक्ष देत नाही? याचं कुठं काय पाणी मुरत नाही?
मला आणखीन एक बोलायचं आहे. आता स्थानिक लेवलला जे तुमचे आमदार आहे राजेश तोडसाम, यांनी 16 दिवस उपोषण झालं, मग उपोषणस्थळी यांनी भेट नाही दिली का लोकप्रतिनिधी असून?
तेच म्हणायचं आहे मला का जसं आता यांनी सांगितलं मला, का इथं आल्यानंतर मला माहिती मिळाली का बा तोडसाम साहेबाकडे गेले, धानोरकर साहेबाकडे गेले, मंत्र्यापर्यंत त्यांचे जेवढे डॉक्युमेंट्स आहेत तेपर्यंत पोचले, रस्ता सँक्शन झाला. का बरं पाणी कुठं मुरत आहे बा? काय प्रकरण काय आहे?
म्हणजे असं म्हणायला हरकत नाही, कुठेतरी राजकारण चालू आहे एका छोट्याशा गावाकरता किंवा ते गाव उठवण्याकरता, असंही म्हणायला काही हरकत नाही. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार हे कुठेही गोरगरिबांना न्याय देताना किंवा आदिवासी बहुल समाजांना न्याय देताना सुद्धा आपल्याला दिसत नाही, असंही म्हणायला काही हरकत नाही. आपण पाहता संगम न्यूज नेटवर्क यवतमाळ.